येणकऱ्याचा वास येतोय अहो. आणि ही गायबानी माणसं म्हणते की पी नका, पण कसलं गातय मी न्याचा घरला तुझ्या. पूर्वी भजनात सुगंध येत होता वीस वर्षाखाली का नाही महाराज? भजन सुरुवात करायच्या आधी उदबत्ती न लावता सुगंध येत होता. आता गावगावच्या भजनात वास येत आहे अहो. येणकऱ्याचा वास येत आहे अहो. आणि ही गायबानी माणसं म्हणते की पी नका, पण कसलं गातय मी न्याचा घरला तुझ्या. अहो महिला मंडळ, तुमच्या पाया पडू का? तुमचा सहज जरी त्या मुगा मटकीला सोयाबीनला हात लागला, राशीत फरक पडतोय हो. नवऱ्यात फरक पडतोय म्हणल्यावर <laughs> नवऱ्यात फरक पडतोय म्हणल्यावर पिकात पडत नाही काय? लता मंगेशकर सहज गाणं म्हणायच्या, माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचो पाणी वाहत, गुलाब जाई जुई मोकळा फुलवेल, सावळा बंधुराया साजिरी वहिनी राय. हो, ज्याचं लगीन झालंय त्याचं वाघ बी आड आडनाव असू द्या, लग्न झालं की त्यानं शेळकेच होतंय. जीवित नावा नाव असलं पाहिजे. अनेकाच्या डोक्याला केस नाही, मग त्याचा फोटो काय नोटावर छापलाय का? महात्मा गांधीला एक बी डोक्याला केस नाही, सगळ्या नोटावर महात्मा गांधी. टाळी वाजवा. नाही नाही. आता पाणी नसल्यामुळं ड्रीप हातरली आहे. भाव जातो भूमला हमालीला आणि वहिनी जाती बचत गटात. त्यामुळे शेतीचं स्वरूप गेलं. नवरा खादरा वादरा का असाना जोडीदार देखना असावा. हा, बायको देखणीच पाहिजे, मग लेकरं चांगली होते ती. बघा, मला त्या माड्यात म्हणलं एक जण गोरी आणून दे. मॅडम मी एजंट आहे काय? आता गावगाव पाण्याच्या टाक्या आहेत, त्या नळ आहेत, स्टँड पोस्ट आहेत, पण पाण्याच्या टाकीपासला वाल मोकळा केला काही लोकांच्या घरातल्या नळाला पाणी जात आणि काही लोकांच्या घरातल्या नळाला फक्त. आता गावगाव पाण्याच्या टाक्या आहेत, त्या नळ आहेत, स्टँड पोस्ट आहेत, पण पाण्याच्या टाकीपासला वाल मोकळा केला काही लोकांच्या घरातल्या नळाला पाणी जात आणि काही लोकांच्या घरातल्या नळाला फक्त.
एका पोराला गुरुजीनं वर्गात विचारलं, तुझं नाव काय रे? ते म्हणला ज्ञानू. म्हणले पंधरा फळाची नावं सांग. ती म्हणला आंबा. गुरुजी म्हणलं छान. ती पोरग म्हणलं नारळ. गुरुजी म्हणलं छान. ती पोरग म्हणलं सफरचंद. गुरुजी म्हणला छान. ते दहा मिनिट पोरग गपच बसलो. किती? दहा मिनिट. गुरुजी म्हणलं माऊली ए ज्ञानू, बारा फळाची नावं सांग. ती म्हणला एक डझन केळं. बारा आणि तीन तसलं भजने भजनात नसावं. अलीकडे कटिंग निघाले बघा, सगळं बादरते ती आणि त्या ओसात मध्ये घास गवत असल्यावनी. एका पोराला म्हणलं अशी ह्याला सारडा कटिंग म्हणते ती म्हणलं. अहो कटिंग करताना तर काय नीट करते ती. मी खुर्चीवर बसलो आणि त्या कारागीरने विचारलं मला कशी कटिंग करायची, मी आणि सरसगट. मग ती नाही म्हणलं चाळीस रुपये पडत्याला. मी म्हणलं घे बाबा की. आणि मी कटिंग करून उठल्यावर माझ्या जागेवर एक टकलं माणूस बसलं. बसतानाच नाही त्याला काय म्हणलं माहिती आहे का, साठ रुपये पडत्याला. ती म्हणला का बुवाला चाळीस घेतलं आणि मला साठ. त्याची सरसकट होती म्हणला, तुझी हुडकून कातरावला. आमच्यात एक बाजूने आहे बघा, पेटी घेऊन बसतो आणि काय म्हणतो, अरे अरे माणसा तू एवढा तुझ्या थोबाड फोडून मन की अभंग देवा पुढं माणूस. आता तुला कळला काय? ही पोरं रिंगटोन वाजवते ती वैष्टीत, फूल तुम्ही भेजा खतमी वो फूल नहीं मेरा दिल है. एक म्हातारी भांडी घासाल्यावर नातू गाणं म्हणाला, चौदवी का चांद हो तुम या अबताब हो जो भी हो के तुम. म्हातारीनं बघून तसंच त्याच्या तोंडावर हाणलं.
अरे नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. प्रिय मला ये इथली मात, प्रिय मला ये इथले पर, प्रिय मला ये सुभाष बाबू, प्रिय मला ये इथले जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय. आणि ही पंच म्हणते तर पाणीपट्टी भरा. आम्ही म्हणलं पंच पाणीपट्टी भरतो पण नुसती हवा येते. ती मलाच गायबानं म्हणतोय पा हवा येते का नाही? मग तुम्हाला हवा सोडासाठी निवडून दिलं वैर. आताची आई बाळाला सांभाळू शकत नाही म्हणून सरकारनं अंगणवाडी काढली. अंगणवाडीचं काम इतकं वाईट आहे म्हणता. अरा रा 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 रा, शेळ्या राखलेल्या परवडल्या. काय लेकराव, चडी निसटलेली, नाकात बोट, हातात भाताचा डाव. आमच्या बायकोने एकदा बेंटेक्सच्या पाटल्या घातल्या. बेंटेक्स माहित आहे का तुम्हाला? जीव वाढताना चम चम चमकालं. मी म्हणलं काय ग, कोणाच्या मागून आणल्या? नाही म्हणली बेंटेक्सच्या पाटल्या आहे त्या. आणि मी म्हणलं केवढ्याच्या? तीनशे रुपये. मी म्हणलं आता थोबाड फोडीन जर पुन्हा बेंटेक्स घातलं तर. मी संध्याकाळी साडेतीन तोळ्याच्या सोन्याच्याच करून आणल्या. त्याला नवरा म्हणते. मी सांगू का तुम्हाला, या सत्तर वर्षामध्ये पोरगं इंजिनियर केलं, दोन्ही पोरीच्या हाय क्लास लग्न केली, घर बांधलं आणि काय हो त्याच्या त्याच्या पोटापुरता आणते. आता मी आडवा पडायला हा जमिनीच्या खाली बिन वर मोकळा, मेलो खाली पुरती आली. मी गोसावी आहे ना. हा एक सांगतो, सगळ्याचा नाद करा पण मराठवाड्याचा कोणी नाद करू नका. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
कुलकर्णी महाराज शूटिंग करतायत, लक्षात घ्या. महिला मंडळ जरा नीट बसा, महाराष्ट्रात गाजणार आहे ती कॅसेट आणि त्याच्या खाली बारीक लिहिलंय डोकेवाडी म्हणून, जरा व्यवस्थित बसा. विठ्ठल विठ्ठल. आता आमच्या गावात एक पाण्याचं टँकर येतंय, एक इतकी गर्दी म्हणतात, प्याच कमी भराचं पण फुटकी डबडी आणि बाया बांगड्या सारू सारू बांधते त्या मड्यावर आदळा आला आणि बेजवाला. मी म्हणलं कोणचं तरी एक करा, कोण मेला असलं आपण टँकर न्या जावा. ती म्हणली मेल्यावर नेते ती का आता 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 तू म्हणली मड्यावर वताला न्यायचा आहे. काही माणसं मध्यरात्री गवळणी कोणच्या म्हणते ती दुधात नाही पाणी आणि तू वत काय गायबान्या गवळण म्हणतो दुधात नाही. कुठल्या आणले गवळण? हा, मी आमच्या बायकोला काय म्हणलं, बूड पुसून पाणी दे. तिनं तिचं बूड पुसलं आणि मला पाणी दिलं. येड्याचा बाजार. माझी बायको माझ्या मागं लागली पाच सहा महिने, डोक्याची केस काळी करा, डोक्याचे केस. मी म्हणलं हाय ती ही पांढरी बरी आहे ती, म्हणलं कापूस कटल्यावनी. नाही नाही कराच म्हणली. मी म्हणलं बस खाली. समजा मी डोक्याची केस काळी केली, एखाद्या गावाला कीर्तनाला गेलो, तेल चपचपीत लावलं, कीर्तन झालं, कीर्तन झाल्यावर एखाद्या बाईनं जर मला पसंत केलं मग नका म्हणली. मी म्हणलं गप. मग <laughs> ला गेलो जतला, सांगली जिल्ह्यात, त्यावेळेला माझं तोंड पुसाय तीन माणसं होती. अहो मला तोंड किती आहे? एक. मी काय दत्ताचा अवतार आहे होई. तिघं जण होती माझं तोंड पुसायला. आम्ही नाना नॅपकिन माझी मी पुसतो. तसं नसतंय म्हणजे तुमचं तोंड पुसलं तरच आम्हाला रोजगार आहे. आता टाळकरी फुकट येत नाही तर पकवाच्या फुकट येत नाही, काय यावं. कीर्तनकार सुद्धा दिलेलं पाकिट ह्या उजेडात मोजत नाही. ती गाडीच्या मागं इंडिकेटर असते का? का तुमचा या गावावर भरोसा. आता ही दोघं बी अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री राहते वाटलं होतं बरं का, लय गमतीची हो. त्यांना अडीच वर्षे ह्यांना अडीच वर्षे राहायला पाहिजे होतं. अरे कोणतरी राहावा रे, नाही तर मला तर करा.
का तुम्ही हाव मोकळं असं. एकट्या जरांगे पाटलानं घाम फोडला केंद्र सरकार अधिक राज्य सरकारला. हा, अहो आमच्या जीपला आम्ही काय केलं त्या दिवशी, पडलेलं पोस्टर चिटकवलं व गावबंदी. प्रत्येक जण गाडीला अडवायचं, चिडा तर खा चहा तरी प्या. ड्रायव्हर म्हणला का वाढवायला ते, मी म्हणलं पोस्टर काढ की कुत्रं विचारते का बघ. धर्माची तू मूर्ती. फार मोठं काम केलं बिचाऱ्यानं. धर्माची तू मूर्ती. धर्म कवा टिकतो? पैसे असलं तर. काय काय टाळजी वाजी आलं का बुरे तू म्हणू बी नको देवळात बंदा करला. तुमच्या गळ्यातलं टाळ दोनशे ग्रॅमचा येतं, दोनशे दीडशे चुकीचं आहे ते. प्रत्येकाच्या गळ्यातला टाळ दोन किलोचा पाहिजे. का? पुढं भजनावर साडेसाती येणार आहे. देवळाकडं तसलं आलं का नाही कोण वखट, हा दोरी दारातील राप. हा म्हणून करता टाळ जाडच पाहिजे आणि झेंडा सुद्धा भरीव पाहिजे, आहे का नाही? हा लक्षात आलं. आमची बायको माझं यूट्यूबवरली कीर्तन बघून नटतीच नटती आव. हा म्या जीवनात देव आणि बायको सांभाळली बघा. नवरा खादरा वादरा कसला बी असू द्या, बायको दिखणी पाहिजे बघा, मगच लेकरं चांगली होती ती. आमच्या घरी सफरचंद डाळिंब चिकू नव्हतं, अंजीर नव्हतं, कलंगड पपई नव्हती, खरबूज नव्हतं. मी आठवड्याला पाच किलो तांबडी टमाटी आणायचं आणि बायको पुढं धरायचं. त्याचा परिणाम काय झाला, मला पहिल्या दोन्ही मुली लाल भडक झाल्या. तिसऱ्या बाळातपणाला आमच्या बायकोनं खोड केली, काळाच्या करून पिल्या. अहो पोरग काळा आहे, तोंड वाचलं तरी तसला खडा मोठा लट देते, दात ना फिट, वळका येत नाही.
पहिला बारका होतो पण मोठा दिला, ह्याने तर खडीसाखरच दिली. म्हणजे कीर्तनकार मरावा अडकून. आम्हाला एका कीर्तनात बुक्काजी लावला, बाळो मामा लावले, सगळ्यालाच लावला. सगळ्यांनी टाळ टाकलं, नाकाच्या नादी लागली बघा. भजनात असून जेवढी नाकाच्या नादी लागली मातीत गेली बघा विठ्ठल. आम्हाला एका कीर्तनात बुक्काजी लावला, बाळो मामा लावले, सगळ्यालाच लावला. सगळ्यांनी टाळ टाकलं, नाकाच्या नादी लागली बघा. भजनात असून जेवढी नाकाच्या नादी लागली मातीत गेली बघा विठ्ठल. एक सांगतो, नवरा खादरा वादरा कसला बी असू द्या, बायको देखणी पाहिजे बघा. मंडळी देखणीच पाहिजे तर लेकरं चांगली होती ती. आमच्या घरी सफरचंद, डाळिंब, चिक्कू नव्हतं, अंजीर, द्राक्षे, आंब नव्हतं, नारळ नव्हता, कलंगड, पपई नव्हती. मी आपल्या आठवड्याला पाच किलो टमाटे आणायची, तांबडी. किती? पाच किलो. रोज तिच्या समोर धरायची. परिणाम असा झाला, पहिल्या दोन्हीही मुली मला लाल भडक झाल्या. दुसऱ्या बाळातपणाला आमच्या बायकोनं खोड केली, काळाच्या करून पिली. माझं पोरग काळा यावं विठ्ठल. पण प्रेमळ आहे बायको माझी. मला पंच्याहत्तर वय आहे तरी दिवसातून तीन वेळा उचक्या लागते त्या. मंडळीची उचकी लागली तरच नवरा.